आज महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोग मुंबई यांच्या वतीने जळगाव जिल्ह्यामध्ये सुनावणी झाली. जळगाव, धुळे आणि नंदुरबार अशा तिन्ही जिल्ह्यांची जी बाल हक्काशी निगडीत जी काही प्रकरणं आहेत त्यांची सुनावणी या ठिकाणी आज पार पडली. यात प्रामुख्याने RTE शिक्षण हक्क कायदा या संदर्भामध्ये प्रकरणं होती. त्या बाबतीमध्ये आमचे आयोगाचे तिन्ही सदस्य, मी स्वतः चैतन्य पुरंदरे, त्याचप्रमाणे आमच्या सायली पालखेडकर मॅडम आणि ॲडव्होकेट प्रज्ञाताई खोसरे अशा तिन्ही सदस्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून जे प्रकरणं प्रलंबित होती त्याला कुठेतरी न्याय द्यायचा प्रयत्न आयोगाच्या मार्फत केलेला आहे. बाल हक्क आयोग आपल्या दारी या माध्यमातून आपल्याला कल्पना असेल की प्रत्येक वेळेला तक्रारदाराला एवढ्या लांब त्या ठिकाणी आपल्या आयोगाच्या ऑफिसमध्ये लांब मुंबईला येता येत नाही. त्यापेक्षा आयोग आपल्या दारी या माध्यमातून आयोगच त्या ठिकाणी जाऊन जी काही प्रकरणं आहेत त्या बाबतीमध्ये कार्यवाही करण्याचं काम करतो आणि त्या अनुषंगाने आज सुनावणी या ठिकाणी पार पडली. याच्यामध्ये जवळपास 40 प्रकरणांची सुनावणी पार पडलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने मी जसं सांगितलं, शिक्षण हक्क कायदा असेल, बालमजुरी असेल, बालविवाह असेल, बाललैंगिक अत्याचार असतील आदी विविध प्रकरणांवर सुनावणी पार पडली. याच्यामध्ये जिल्हा महिला बाल विकास अधिकारी कार्यालय असेल, त्याचप्रमाणे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय असेल, कामगार विभाग असेल, अन्न आणि औषध प्रशासन विभाग असेल, बालकल्याण समिती असेल, असे सगळेच जे काही बाल हक्काशी निगडीत जे काही अनुषंगाने यंत्रणा आहेत शासकीय, त्या सगळ्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते आणि खूप चांगल्या प्रकारे आज या 40 प्रकरणांवर सुनावणी झाली. तक्रारदारांचं म्हणणं या ठिकाणी आम्ही ऐकून घेतलं, त्याचप्रमाणे जे दुसरे आहेत बाजू ती ऐकून घेतली आणि यातून एक साधारण 10 ते 15 प्रकरणांचा निपटारा देखील झालेला आहे. मला वाटतं बाल हक्क आयोग आपल्या दारी या विषयातून एक चांगल्या प्रकारे न्याय देण्याचं काम बाल हक्क आयोगाच्या माननीय अध्यक्ष ॲडव्होकेट सुशीबेन शहा यांच्या निर्देशानुसार आम्ही काम करताना आज या जळगाव जिल्ह्यामध्ये देखील पार पडलेले आहे. आणि आयोगाने जसा काय पदभार घेतलेला आहे 2022ला, तेव्हापासून प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राच्या जाऊन या पद्धतीने सुनावण्या घेणे आणि आमचं जे आयोगाचं ध्येयवाक्य स्वप्न बालस्नेही महाराष्ट्राचे आणि बालमतांच्या सन्मानाचे, ते कुठेतरी चांगल्या पद्धतीने अंमलात आणण्यासाठी आम्ही कार्यरत आहोत. त्या पद्धतीच्या सुनावण्या आज या ठिकाणी पार पडलेल्या आहेत. धन्यवाद. चैतन्य पुरंदरे, सदस्य, महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोग.
आपण बघितलं असेल तर समाजामध्ये विकृती ही खूप पूर्वीपासून आहे आणि कायद्याचा जो धाक आहे तो त्या पद्धतीने कुठेतरी कायदा पायदळी तोडून, कायदे त्या ठिकाणी प्रत्येक ह्याचे आहेत, परंतु कायद्याचा धाक कुठेतरी वाटत नसल्यामुळे किंवा कुठेतरी कमी आपण पडतोय, यामुळेच हे गुन्हे घडतात. आणि बालकांच्या बाबतीमध्ये आपण जसं म्हणतो, आपले आजचे जे बालक आहे ते उद्याचे देशाचे भवितव्य आहेत आणि बालकांच्या हक्क आणि त्यांचे सुरक्षा ही सर्वोच्च प्राधान्य आयोगाचं आहे आणि आयोग ही त्यासाठीच नेमलेली एक शासकीय यंत्रणा आहे. आणि आयोग म्हणून आम्ही अशा कुठल्याही पद्धतीचे जे कुठली प्रकरणं असतील की ज्याच्यामध्ये बालकाचं हित कुठेतरी धोक्यात आलेलं आहे, अशा प्रकरणांमध्ये लक्ष घालून तातडीने कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. म्हणजे अगदी सुनावणीच्या वेळेस सुद्धा काही प्रकरणं अशी होती की त्या ठिकाणी आम्हाला असं आढळून आलं की या बाबतीमध्ये पोलीस खात्याकडून असेल किंवा बालविकास विभाग असेल किंवा संबंधित यंत्रणेकडून असेल, कामगार विभाग असेल, कामगार विभाग.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.